Lal Bahadur Shastri म्हणजे साधेपणातून महानतेकडे. शास्त्रीजींची प्रेरणादायक कथा जय जवान जय किसान ही घोषणा केवळ शब्द नव्हते, ही आहे एक साध्या प्रामाणिक आणि नीतिमान नेत्याची जीवनशैली. तो नेता म्हणजे भारताचे दुसरे पंतप्रधान lal bahadur shastri. एकोणीसशे चार मध्ये उत्तर प्रदेशातील मुघलसराय येथे त्यांचा जन्म झाला. वडील लहानपणीच वारले. आईने खडतर परिस्थितीत मुलाला वाढवलं. शाळेत जायचं तर गंगेपलीकडे, पण बोटीत बसायचे पैसे नव्हते. मग लहानगा लालबहादूर पुस्तकांची पिशवी डोक्यावर घेऊन गंगेच्या प्रवाहाला तोंड देत पोहत शाळेत जायचं. हीच होती त्यांच्या आयुष्याची पहिली शिकवण, संघर्षाला न जुमानता पुढे जाण्याची. तरुण वयात महात्मा गांधींच्या विचारांनी ते भारावून गेले. असहकार आंदोलन, भारत छोडो आंदोलन कुठेही मागे हटले नाही. त्यांचं तारुण्य तुरुंगात गेलं, पण त्यांची जिद्द कधीच हरवली नव्हती. काशी विद्यापीठातून शिक्षण घेतलं आणि तिथूनच शास्त्री ही पदवी त्यांना मिळाली आणि मग देशभर ओळखले जाऊ लागले lal bahadur shastri म्हणून. स्वातंत्र्यानंतर सत्तेसाठी झगडणाऱ्यांच्या गर्दीत शास्त्रीजींनी वेगळा मार्ग धरला, सेवा करण्याचा. ते उत्तर प्रदेश सरकारमध्ये मग केंद्रात विविध खात्यांवर काम करत राहिले. रेल्वे मंत्री असताना दोन भीषण रेल्वे अपघात झाले. शेकडो प्रवासी मृत्युमुखी पडले. त्यांनी तात्काळ नैतिक जबाबदारी घेतली आणि राजीनामा दिला. त्या काळी पदाला चिकटून राहणं हेच राजकारणाचं स्वरूप होतं, पण शास्त्रीजींनी दाखवलं जबाबदारी हीच खरी नेत्याची ओळख असते. एकोणीसशे चौसष्ट मध्ये पंडित नेहरूंचं निधन झालं आणि देशाचं नेतृत्व आलं या साध्या प्रामाणिक व्यक्तीच्या खांद्यांवर. पंतप्रधान झाल्यावरही ते तितक्याच साधेपणाने जगले. कुटुंबासाठी कार हवी होती, पण सरकारी गाडी वापरली नाही. बँकेतून कर्ज काढलं आणि एक छोटीशी फियाट कार घेतली. मृत्यूनंतर त्यांच्या पत्नीने पेन्शनमधून ते कर्ज फेडलं. एकोणीसशे पासष्ट मध्ये भारतावर दुहेरी संकट आलं. पाकिस्तानशी युद्ध सुरू झालं आणि दुष्काळामुळे अन्न टंचाई निर्माण झाली. अमेरिकेने गहू पुरवठा थांबवण्याची धमकी दिली. तेव्हा शास्त्रीजींनी लोकांकडे पाहिलं. त्यांनी आवाहन केलं, आठवड्यातून एक वेळा उपाशी राहा. त्यांनी स्वतःच्या कुटुंबासोबत उपवास सुरू केला आणि मग त्यांनी दिली ती घोषणा जी आजही देशाच्या शिरपेचात मानाचा तुरा आहे, जय जवान जय किसान. कारण देशाचं रक्षण करणारा सैनिक आणि देशाचं पोट भरणारा शेतकरी दोघेही समान सन्मानाचे हक्कदार आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने हरित क्रांती आणि श्वेतक्रांतीचा पाया घातला. भारत अन्न आणि दुधाच्या बाबतीत स्वावलंबी होऊ लागला. दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी ताशकंद येथे भारत पाकिस्तान शांतता करार झाला. पण दुसऱ्याच दिवशी अकरा जानेवारीला लाल बहादूर शास्त्रींचं हृदय थांबलं. अधिकृत कारण दिलं हृदयविकाराचा झटका. पण त्यांच्या मृत्यूभोवती आजही अनेक प्रश्नचिन्ह आहे. त्या गूढ मृत्यूचं उत्तर आजपर्यंत मिळाले नाही. पण त्यांच्या मृत्यूने त्यांचा वारसा नाहीसा झाला नाही. एकोणीसशे सहासष्ट मध्ये त्यांना भारतरत्न प्रदान करण्यात आला. दिल्लीतील विजयघाट स्मारक त्यांच्या स्मृतीत उभं आहे. पण खरं स्मारक काय आहे माहिती आहे का? ते म्हणजे त्यांची जीवनशैली, त्यांचा साधेपणा, त्यांची प्रामाणिकता आणि त्यांचा संदेश, जय जवान जय किसान. lal bahadur shastri हे केवळ पंतप्रधान नव्हते, ते होते एक असे नेता ज्यांनी जसं जगलं तसंच नेतृत्वही देखील केलं. त्यांच्या साधेपणात त्यांची महानता होती, त्यांच्या शांततेत त्यांची ताकद होती आणि त्यांच्या प्रामाणिकपणात अख्ख्या भारताचा आत्मा होता.